नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Shitkar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आलो आहे पंढरपूरला आणि सोबत सगळे आहेत, तुम्ही मागे बघताय. दादरवरून रात्री अकरा पंचावन्नची ट्रेन पकडली आणि इथे आम्ही आता साडेआठला पोहोचलो आहे पंढरपूरला. खूप थंडी होती याच्यामध्ये, प्रवासामध्ये खूप थंडी होती. आणि इथून आम्ही चाललो आता, आपण आता चंद्रभागेला चाललोय ना, इथे चंद्रभागेला चाललोय. तिथून आंघोळ करून नंतर मग दर्शन घेऊ, असा एक प्लॅन आहे. तर मित्रांनो, आम्ही आता रेल्वे स्टेशनवरून मंदिराकडे जायच्या आधी चंद्रभागेकडे चाललो आहे. तिथे आता आंघोळ करू आणि मग पुढे मंदिरात दर्शनासाठी जाऊ. तर इथून आम्ही आता चंद्रभागा रेल्वे स्टेशनपासून जवळपास दोन किलोमीटर अंतरावर असल्यामुळे आम्ही आता ऑटोने चाललो आहे. आणि इथून मग तिथे आंघोळ वगैरे करू आणि पुढे मग मंदिरात दर्शनासाठी जाऊ. तर आम्हाला इथे दादरवरून आम्ही ट्रेन पकडली आणि पंढरपूरला पोहोचलो. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. म्हणजे तिकीटसुद्धा नॉ नॉर्मल आहे, जसं की वन फोर्टी जनरल आहे आणि टू सिक्स्टी जवळपास स्लीपरची तिकीट आहे. तर तुम्ही असं येऊ शकता. तुम्हाला जर वेळीच गाडी नाही मिळाली किंवा तुमचं जर यायचं जर प्लॅन झालंच अचानक तर तुम्ही असं ट्रेनने सुद्धा येऊ शकता. आणि तुम्हाला स्टेशनला आल्यानंतर बऱ्याच ऑटो वगैरे मिळतील ज्या तुम्हाला मंदिरापर्यंत किंवा चंद्रभागेपर्यंत येऊन सोडतील. आणि इथे येण्याचं भाडं जवळपास वीस रुपये घेतात ना पर सीट, प्रत्येक माणसाचं म्हणजे पर सीट वीस रुपये घेतात. तर या ट्रिपमध्ये आपल्याला पर माणसामागे पर सीट मागे किती खर्च येतोय ते तुम्हाला जा ते तुम्हाला कळेलच, त्यासाठी ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय चंद्रभागेच्या काठावर पोहोचलोय आणि हे घाट आहे पूर्ण इथे चंद्रभागेचा. फर्स्ट टाइम पंढरपूरला आलोय सगळे आम्ही फर्स्ट टाइम आलो नाही कोमल?
हा, पहिल्यांदाच.
आमची कोमल तर आज रा रात्रभर प्रवासात झोपूनच होती, अजिबात उठली नाही ती. आता आल्यावर उठले.
इकडं आल्या आल्या सकाळी उतरल्या उतरल्याच एकदम प्रसन्न वाटतंय. सगळीकडे असं भक्तिमय वातावरण आहे, छान वाटतंय. पंढरपुरास भीमा किंवा भिवरा नदीचा प्रवाह अर्धचंद्राकृती आहे, म्हणून तिला चंद्रभागा म्हणतात. पंढरपूर सोडले की चंद्रभागा पुन्हा नाव बदलते. तिच्या वाळवंटात पुंडलिकाचे देवालय आहे. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय आंघोळ करायला आणि नदीच्या पैल तीरावर चाललोय. इथून बाकीचे आंघोळ करायला गेलेत तिकडे. तुम्हाला कसं वाटतं पंढरपूरला येऊन?
अजून बघायचं बाकी आहे.
अजून बघायचं बाकी आहे, पण अजूनपर्यंत तरी प्रसन्न वाटतंय एकदम.
हा.
म्हणजे उतरल्या उतरल्या सगळीकडे असं ना भक्तिमय वातावरण वाटतंय, सगळे भेटतायत, ते माऊली माऊली करतायत, छान वाटतंय इकडे येऊन. वारकरी संप्रदायात चंद्रभागेला खूप महत्त्व आहे. आधी स्नान चंद्रभागेचे, मग भगवंत कथा, त्यानंतर विठ्ठलाचे दर्शन. एक वेळेस विठ्ठलाचे दर्शन नाही झाले तरी चालेल, पण चंद्रभागेचे स्नान झाले पाहिजे. एवढे श्रेष्ठत्व चंद्रभागा नदीचे आहे. मित्रांनो, आंघोळ झाले आणि जसं की मी मगाशीच म्हणालो, पहिल्यांदाच पंढरपूरला आलोय, म्हटलं चंद्रभागेमध्येच आंघोळ करतो. असं आहे की आंघोळ झाली आहे आणि आता बोटीने आम्ही जरा नदीकाठ फिरतोय. इथून आम्हाला अजून दर्शनासाठी सुद्धा जायचं आहे, कारण की बरंच बरीच मोठी लाईन आहे इथे. चार पाच तास जाणार आहे असं सांग ऐकायला मिळतंय. इथे बाजूलाच इस्कॉन टेम्पल पण आहे. देवांनी तुकाराम महाराजांना विचारले, काय पाहिजे तुम्हाला? जे पाहिजे ते मागा. त्यावर तुकोबा म्हणाले, देवा मला काहीही नको, चंद्रभागेचे स्नान घडू दे. एवढे वारकरी संप्रदाय आणि चंद्रभागेचे जवळचे नाते आहे. जसं की या बोटीमध्ये आमचे पर पर्सन पन्नास पन्नास रुपये घेतले, म्हणजे त्या तीरावरून या तीरावर आणण्याचे आणि रिटर्न घेऊन जाण्याचे. वारकरी संप्रदायात भक्त पुंडलिकाला आद्यस्थान आहे. भक्त पुंडलिकाचे दर्शन केल्याशिवाय विठोबाचे दर्शन रुजू होत नाही, अशी वारकरी संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळे भाविक मोठ्या श्रद्धेने भक्त पुंडलिकाचे दर्शन घेतात. पुंडलिक मंदिरासमोर लोहदंड तीर्थक्षेत्र आहे की त्यामध्ये दगडी नाव पाण्यावर तरंगते.
मित्रांनो, आंघोळ झाल्यानंतर आम्ही आता विठ्ठलाचे भक्त असे पुंडलिकांचं पहिलं दर्शन घेतलं. म्हणजे इथे पहिलं विठ्ठलाचं दर्शन घेण्याच्या आधी पुंडलिकाचं दर्शन घेतलं जातं. असं आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो आहोत पुढे विठ्ठलाच्या दर्शनासाठी. आणि खरंच इथे खूप भक्तिमय वातावरण आहे. मागे बघा तुम्ही ब-, बघू शकता, हे सगळं भजन वगैरे चालू आहे, फु-, फुगड्या वगैरे खेळत आहेत. आम्ही जेव्हा आलो इथे तेव्हा सुद्धा भजन वगैरे चालू होतं. सगळे म्हणजे असे जसे की वारी कशी येते त्यानुसार त्याप्रमाणेच इथे सगळे भक्त येत आहेत, भजन करत करत येत आहेत. खूप छान. मित्रांनो, पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर इथेच पुंडलिकांच्या आईवडिलांचं दर्शन, तसेच बरेच इथे छोटे मोठे मंदिर आहेत तिथे दर्शन झालं. म्हणजे आता चंद्रभागाची बागेच्या किनारी जेवढे पण मंदिरं होते तेवढ्या सगळ्या ठिकाणी आमचं दर्शन झालं आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत विठ्ठलाच्या दर्शनासाठी. जी मेन लाईन आहे, I think खूप मोठी लाईन आहे, तर आम्हाला बराच वेळ लागेल. तर चला आपण जाऊया तिकडे दर्शनासाठी. आणि आता आम्ही पंढरपूरच्या या चंद्रभागेच्या वाळवंटात आहोत आणि तुम्ही मागे पाहू शकता की कसे लोक आंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे सुकवत आहेत. वारीच्या दिवसात म्हणजे जेव्हा आषाढी वारी असते किंवा आषाढी एकादशीच्या वेळेला जी वारी असते किंवा कार्तिकी एकादशीच्या वेळेला वारी असते त्यावेळेला हे पूर्ण वाळवंट भरून जातं. म्हणजे चालायला सुद्धा मुभा नसतं इथे, एवढं हे सगळं भरलेलं असतं असं हे सांगतायत. कारण की माझं सुद्धा हे फर्स्ट टाइम आहे, त्याच्यामुळं मला हे ऐकायला मिळालं इथे. तर मित्रांनो, आम्ही आता लाईनमध्ये आलो आणि बरीच मोठी लाईन आहे. आम्हाला जवळपास इथे चार पाच तास आरामात जाणार आहेत. कसं वाटतं आमच्या कपाळावर जे हे विठ्ठल रखुमाईचं जे हे असं हे टीका कोरलं आहे ते कसं वाटतं? छान वाटतंय ना? कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय ते. यांचा दोघांचा वेगळा आहे, पप्पांचा आणि कृपेशचा वेगळा आहे आणि आमचा तिघांचा वेगळा आहे, पण आहे विठू माऊलीचंच. माता रुक्मिणी श्रीकृष्णावर रुसून पंढरपूरला आली आणि दिंडीरवनात लपून बसली. लपून बसली ती लखुबाई असे सांगितले जाते. लखुबाई दर्शनला भाविक आवर्जून येतात, विशेषतः महिला. तर मित्रांनो, आम्ही सकाळी अकराला दर्शनाच्या लाईनमध्ये उभे राहिलो आणि जवळपास आम्हाला साडेचार वाजता आमचं दर्शन झालं. अ, स-, म्हणजे साडेपाच वा-, तास आमचे गेले या लाईनमध्ये दर्शनासाठी. आणि मग त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो, अ, जेवण वगैरे केलं, म्हणजे जे घरातून आणलं होतं भाकरी वगैरे ते खाल्लं. अ, आणि आता दिंडीरवनात आलो आहे. दिंडीरवन म्हणजे इथे रुक्मिणी देवींचं मंदिर आहे, तर इथे आलो आहे. तर आम्ही या लाईनमध्ये साडेपाच तास होतो, पण कुठे कंटाळा आला नाही, कारण की जवळ म्हणजे पावलं पावलाच्या वारी वगैरे येत होत्या. तसेच.
एक ब हे पण होते, महिला मंडळांचं पण ग्रुप होता तिथे आणि ते भजन वगैरे गात होते, अभंग गात होते, त्याच्यामुळे खूप मजा आली.
झाली दर्शन एक वेळा, झाली दर्शन.
आणि छान वाटलं. आणि हे बघा आता दोघी या फुगड्या खेळत आहेत.
दिंडीरवनातील लखुबाईचे अर्थात लपून बसलेल्या माता रुक्मिणीचे दर्शन घेतल्याने पतीला दीर्घायुष्य लाभते, संसार सुखाचा होतो. त्यामुळे महिला भाविक मोठ्या संख्येने दर्शनाला येतात.
वा वा वा. तर आता इथून आम्ही पुढे निघतोय. पुढे अजून एका ठिकाणी जायचं आहे. अजून एक जेवढे पॉसिबल होतील तेवढे ठिकाण आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. तर चला आपण भेटू पुढे.
पंढरपूरपासून दोन किलोमीटर अंतरावर चंद्रभागा नदीपात्रात विष्णुपद मंदिर आहे. अशी आख्यायिका सांगितली जाते की पंढरपूर अस्तित्वात येण्याआधी इथे गयासूर नावाचा राक्षस राहत होता, जो तपस्वी होता. त्याच्या दर्शनाने अबालवृद्ध महापातकी यांचा उद्धार व्हायचा, त्यामुळे कोणीही यमलोकी जात नसे. यावर देवांच्या याचनेमुळे ब्रह्मदेवाने विष्णूच्या मदतीने गयासुराला पाताळात गाडले. त्यामुळे विष्णू चरणाचा स्पर्श झाला, ते हे विष्णुपद.
तर मित्रांनो, दिंडीरवनातून आम्ही आता इथे विष्णुपद इथे आलो, जिथे जनाबाईंची भेट, जनाबाईंची आणि विठ्ठलाची भेट झाली. तसेच इथे विष्णूचं पावलांच्या खुणासुद्धा आहेत, म्हणून या स्थळाला विष्णुपद असं म्हणतात.
पंढरपूरपासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गोपाळपूर येथील कृष्ण मंदिराला खूप महत्त्व आहे, कारण श्रीकृष्ण येथे सवंगड्यांसोबत खेळला, त्याने गोपाळकाला केला. यामुळेच पौर्णिमे दिवशी संतांच्या पालख्या इथे येतात, गोपालकाला करतात.
तर मित्रांनो, आम्ही गोपाळपूरला आलो इकडे आणि इथे बघण्यासारखं म्हणजे रुक्मिणीच्या आईवडिलांचं मंदिर आहे इथे. तसेच जनाबाई, संत जनाबाईंचा संसार आहे, संत जनाबाईंचं जातं आहे, संत जनाबाईंची गोधडी आहे, बाळकृष्ण म्हणजे श्रीकृष्णाचं मंदिर, गोपाळकृष्णाचं मंदिर आहे. बरेच इथे मंदिर वगैरे आहेत. मी दिसतोय हां, <laughs> बरेच इथे बघण्यासारखं बरंच काही आहे.
जवळपास पाच ते सहा तास लाईनमध्ये उभे राहिल्यानंतर विठ्ठलाचे दर्शन झाले. त्यानंतर पंढरपूर आणि शेजारी असणारे जवळपास सर्व तीर्थक्षेत्र फिरलो, पण आम्हाला आस होती आमच्या रखुमाईच्या दर्शनाची. विठ्ठलाची भेट घेऊन झाल्यानंतर आमच्या रखुमाईच्या भेटीसाठी आम्हाला अजून दोन ते तीन तास वाट पाहावी लागली आणि अखेर आमची भेट झाली.
तर मित्रांनो, आम्ही पंढरपूरमधील विठुरायाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर बरेचसे ठिकाणं आम्ही फिरलो. तर स सकाळी मी पोस्ट केली होती की आम्ही पंढरपूरला आलो आहोत. तर सगळ्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही पाच जण आहेत, मग मम्मी कुठे आहे? तरी बघा मम्मी आताच भेटले आम्हाला, आ- आताच पंढरपूरला आमची भेट झाली आहे सकाळपासून.
हाय.
आणखी मम्मी कालपासून तीर्थक्षेत्र करते. म्हणजे काल कुठे गेली होती तू?
का काल आम्ही इथे गेलेलो अक्कलकोटला, गाणगापूरला,
अक्कलकोट, गाणगा गाणगापूर आणि तुळजाभवानी आज केलं ना?
तुळजाभवानी. हा, आज केलं.
आज तुळजाभवानी केलं आणि आज इकडे वस्तीला पंढरपूरला आले.
पंढरीला वस्तीला आलो.
तर कसं झालं तुमचा प्रवास? थंडी बिंडी होती?
हो, थंडी होती, काल होती, आज कमी आहे थंडी.
गारठ्यात आल्यात, जर म्हणजे एकदम गारठल्या होत्या त्या दिवशी निघाले तेव्हा. आणि त्यांच्यासोबत पूर्ण महिला मंडळ आहे, म्हणजे महिला मंडळ ह्या दरवर्षी जातात.
वीस जणी.
दोन दोन ते तीन दिवस त्यांची पिकनिक असते, बरेचसे तीर्थक्षेत्र करतात. तर चला मग आपण जाताना त्यांनासुद्धा भेटून जाऊया, त्यांची आजची तयारी काय आहे, त्यांची पिकनिक कशी झाली आणि आता आता पुढील त्यांचं पुढचा प्लॅन काय असेल ते बघूया त्यांच्यासोबत. तर मित्रांनो, हे सगळे महिला मंडळ आहेत, हे दोन दिवसापासून तीर्थक्षेत्र करतात. हे सगळेजण इकडे जेवणाची आजची तयारी करतात. तर तुम्ही कधी निघालेत आणि कुठे कुठे गेलेत सांगाल का जरा सगळ्यांना? मग तुम्ही कधी निघालेत?
आम्ही पंचवीस तारखे पंचवीस तारखेला
म्हणजे परवाच्या रात्री निघालेत. आणि मग कालचा दिवसभर काय केलं तुम्ही, कुठे कुठे गेलेत?
गाणगाव इथे अक्कलकोटला उतरलो, तिथे वस्ती केली.
हा,
त्याच्यानंतर गाणगापूर, भस्माचा डोंगर, त्रिवेणी संगम आणि आज तुळजापूर. आज
आज तुळजाभवानी गेलेत आणि आज वस्तीला इथं पंढरपूरला आलेत. आणि उद्या कुठे जाणार आहेत?
उद्या एकवीरा, मोरगाव, प्रति शिर्डी,
अच्छा, म्हणजे उद्या पुण्यामध्ये जाणार आहेत तिकडे.
पुण्यामध्ये जाणार,
ओके, आणि त्यानंतर मग घरी.
घरी वळणार.
अच्छा अच्छा, मग आजची इथली वस्ती करून उद्या एकविरेला जाणार. तुम्ही सगळे किती जणी आहेत?
आम्ही वीस जणी दरवर्षी जातो.
दरवर्षी जाताना तुम्ही? मग दरवर्षी एवढ्याच असतात की जास्त कमी जास्त असतात काय? चालेल, या सगळ्या महिला मंडळ दरवर्षी जातात आणि यांची अशी तयारी दरवर्षी असते. तर सगळ्यांना पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. तुमचा प्रवास व्यवस्थित हो आणि लवकरात लवकर सुखरूप घरी यावं.
धन्यवाद.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही पंढरपूरला जाऊन आलो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही ट्रेनने गेलो आणि मग आम्हाला किती खर्च आला. तर जसं मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ट्रेनने जर तुम्ही जात असाल, मुंबईवरून जर दा जात असाल तर दादरवरून एक ट्रेन असते जी मंडे, फ्रायडे आणि संडेला असते. रात्री अकरा पंचावन्नची ट्रेन असते दादरवरून. आणि जर तुम्ही ट्रेनने जात असाल तर तुमचा मुंबई ते पंढरपूर रिटर्न हा दोनशे ऐंशीमध्ये सुद्धा होऊ शकतो. म्हणजे इथून जर जनरलची तिकीट काढली तर एकशे चाळीस रुपये आहे, येण्या जाण्याचे दोनशे ऐंशी होतात, म्हणजे तुम्ही दोनशे ऐंशीमध्ये पंढरपूर करू शकता. तसेच जर तुम्हाला बसने जायचं असेल तर बसने जर एस टी बसने जात असाल तर एकाची तिकीट पाचशे पन्नास आहे. म्हणजे दादरवरून जर तुम्ही काढली तिकीट तर पाचशे पन्नास रुपयामध्ये जाऊन म्हणजे तुमचे हजार अकराशेमध्ये येऊन जाऊन होऊ शकतं.
आणि बाकीचा जो खर्च ज- असतो, जसं की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं की अ, ऑटोचं जिथे ते जायचं असेल तिथे वीस रुपये तीस रुपये हा पर सीट, जर तुम्ही तिघे चौघे पाच जण असेल तर पर सीट वीस ते तीस रुपये, जास्तीत जास्त पन्नास रुपये घेतात. अशा प्रकारे तुम्ही तुमचा प्रवास स्वस्त अ, स्वस्तामध्ये करू शकता मुंबई ते पंढरपूर आणि विठ्ठलाचं द- दर्शन घेऊन येऊ शकता. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.